तुमच्या घरात सुद्धा पैसा टिकत नसेल, मेहनतीने कष्टाने कमावलेला पैसा पाण्यासारखा वाहत असेल तर तुम्ही सुद्धा ही सेवा करून बघा. काही दिवसातच तुम्हाला फरक नक्की जाणवेल. आपल्याला कमी का नसो पण आपण काहीतरी पगारा स्वरूपात किंवा कुठून तरी इन्कम कमवतोच, पण ती इन्कम महिनाभर पुरते का? नाही. प्रत्येकाचं उत्तर हे नाही असतं, कारण याचं देणं त्याचं देणं, घरातला खर्च, असं करता करता 5-10 तारखेपर्यंत आपला पैसा कुठे निघून जातो हे आपल्याला कळतसुद्धा नाही. मग बरकत राहत नाही, सेविंग कुठून करायची, महिना कसा काढायचा, असे असंख्य प्रश्न कमावणाऱ्या व्यक्तीच्या अवतीभोवती समोर येऊन उभे राहतात. मग अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस तुम्ही मेहनत तर करतच राहा, कारण मेहनत करूनच तो पैसा येणार आहे. हो, पण नशिबाची साथ ही सेवा करून, उपाय करून मिळणार आहे. आणि नशिबाची साथ तुम्हाला मिळाली तर मेहनतीने कमावलेला पैसा जेव्हा घरात येतो तेव्हा तो टिकून राहतो, त्याच्यामध्ये बरकत राहते, लक्ष्मीचा वास, लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरात राहतो. आणि म्हणून आपल्याला छोटीशी का होईना, ज्याच्यात 1 रुपयाचा खर्च नसतो, अशी सेवा करायची आहे. ही सेवा म्हणजे आपल्या स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीतून श्रीसूक्त एक वेळेस वाचायचं. देवघरासमोर कोणत्याही दिवशी बसा, सकाळी संध्याकाळी बसा आणि ती सेवा सुरू करा. श्रीसूक्त एक वेळेस वाचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप एक माळ करा आणि मुख्य म्हणजे कुबेर मंत्राचा जप एक माळ करा. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्यधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. सोपा सरळ कुबेर मंत्र आहे. आता लक्ष्मीची सेवेसाठी आपण श्रीसूक्त वाचणार आहोत, स्वामींच्या सेवेसाठी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करणार आहोत आणि कुबेराच्या सेवेसाठी कुबेर मंत्राचा जप करणार आहोत. ह्या तीन गोष्टी तुम्ही नित्य नियमाने तुमच्या घरात सुरू केली तर व्यापार, नोकरी यातून इन्कम तर चांगली होईलच, कारण तुम्ही मेहनत करत आहात, पण त्याच्यामध्ये बरकत राहील, पैसा सुरक्षित राहील, सेव्हिंग होईल, माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरावर होईल. तर नक्की ही सेवा करा. कमेंट्समध्ये विचारा काही प्रश्न असतील तर, आणि लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.